केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या प्रयत्नातून जालना ते मुंबई ही वंदे भारत रेल्वे 30 डिसेंबरपासून धावणार आहे. तिला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे हिरवा झेंडा दाखवणार आहे. यासाठी गुरुवारी सकाळी 9 वाजेच्या सुमारास मनमाड स्टेशनपासून ते जालना स्थानकापर्यंत चाचणी घेण्यात आली असून ती चाचणी यशस्वी झाल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले आहे.
मोठ्या प्रतीक्षेनंतर जालना ते मुंबई वंदे भारत एक्सप्रेस सुरू होणार आहे. यासाठी रेल्वे प्रशासनाकडून तयारी सुरू करण्यात आली आहे. रेल्वे स्थानक परिसरात मंडप उभारण्याचे कामही सुरू आहे. महाप्रबंधक अनुकुमार जैन यांनी बुधवारी रेल्वे स्थानकाची पाहणी करून कामकाजाचा आढावा घेतला. त्यानंतर गुरुवारी सकाळीच मनमाड ते जालनापर्यंत वंदे भारत रेल्वेची चाचणी झाली. सकाळी 9 वाजेच्या सुमारास ही वंदे भारत रेल्वे जालना स्थानकात आली होती. त्यानंतर पुन्हा मनमाडकडे गेल्याचे सांगण्यात आले आहे. चाचणीसाठी वंदे भारत रेल्वे 8 कोच लावण्यात आले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 30 डिसेंबर रोजी वंदे भारत रेल्वेचा हिरवा झेंडा दाखवण्यात येणार आहे. Bureau report, AIN News, Chhatrapati Sambhajinagar.